नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. कैलासवासी देवीप्रसाद उपाध्याय यांच्या पाचव्या स्मृतिदिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार प्रदेश उपाध्यक्ष सुरेंद्र उपाध्याय आणि हिंदी भाषिक सेलचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संतोष तिवारी यांच्या वतीने हजारो नागरिकांना मोफत छत्री वाटप करण्यात आले. कैलासवासी देवीप्रसाद उपाध्याय यांचा गुरुवारी पाचवा स्मृतिदिन होता. कैलासवासी उपाध्याय यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रदेश उपाध्यक्ष सुरेंद्र उपाध्याय आणि हिंदी भाषिक सेलचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संतोष तिवारी यांच्या वतीने गोरगरीब नागरिकांना धान्य वाटप, आरोग्यविषयक साधनांचं वाटप दरवर्षी केले जात असते. त्याच अनुषंगाने आज हेरिटेज मोटर्स पाचपाखाडी येथे छत्री वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बुधवारी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या हस्ते या छत्री वाटप उपक्रमाचं अनावरण करण्यात आलंय. त्यानंतर आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे शहराध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, प्रदेश प्रवक्त्या रचना वैद्य, मकसूद शेख यांच्या उपस्थितीत छत्री वाटप करण्यात आलंय. या छत्री वाटपाचा पाचपाखाडी चंदनवाडी परिसरातील सुमारे दीड हजार नागरिकांनी लाभ घेतला. या प्रसंगी सुरेंद्र उपाध्याय यांनी आपले पिता देवीप्रसाद उपाध्याय यांनी नेहमी रंजल्या गांजलेल्या लोकांना सहाय्य करण्याची शिकवण दिली आहे, त्यामुळेच आम्ही हे छत्री वाटप केलंय. आमचा हा उपक्रम पावसाळा संपेपर्यंत सुरू असणार असं सांगितलंय. तर संतोष तिवारी यांनी आमचा हा उपक्रम फक्त एका विभागापुरता नसून सबंध शहरामध्ये राबवला जाणार असल्याचंही सांगितलंय. तर सुहास देसाई व रचना वैद्य यांनी या उपक्रमाचे कौतुक केले.
स्वर्गीय देवीप्रसाद उपाध्याय आजच्या दिवशी एकतीस जुलैला त्यांचा स्वर्गवास झाला होता. तेव्हापासून आजोबा ते पाचवं वर्ष आहे. सुरेंद्रजी उपाध्याय, टाटा मोटर्स आणि आमचा तिवारी शेठ यांच्या माध्यमातून नेहमी दरवर्षी छत्र्यांचं वाटप केलं जातं. लागोपाठ हे पाचवं वर्ष आलं, मी तर येतो इथे. प्रत्येक चांगल्या ना चांगल्या कार्यक्रमाला किंवा दिवसाला यांचं छत्री वाटप, धान्य वाटप असे लोकउपयोगी लोकोपयोगी वस्तूंचं वाटप यांचं चालू असतं. शेठ आमचे महाराष्ट्राचे कार्यकारी क- क- कमिटीवर राष्ट्रवादीच्या सुद्धा आहेत. नंतर तिवारी शेठ माझ्याबरोबर सेल अध्यक्ष म्हणून काम करतात.
या राष्ट्रवादी पक्षाचं काम करताना जितेंद्र आव्हाडचं नेतृत्व मानून, जितेंद्र आव्हाड साहेबांचं नेतृत्व मानून त्याच्याबरोबर नेहमी कार्य जे लोकोपयोगी कार्यक्रम असतात ते नेहमी काटेकोरपणे पाळत असतात. मी त्यांना खूप खूप आजच्या दिवशी शुभेच्छा देणं चुकीचं आहे, पण त्यांना जे लोकोपयोगी काम करतात त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा, त्यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.
नमस्कार, मी राजेश वाया पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेना महाराष्ट्र राज्य विस्तारक तथा युवा अधिकारी कोपरी पाचपाखाडी विधानसभा. गतवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी माझ्या पक्षाच्या आणि माझ्या माध्यमातून ठाणे पूर्व अष्टविनायक चौक येथे दिनांक तीन ऑगस्ट सायंकाळी पाच ते दहा या वेळेमध्ये निष्ठेच्या सराव दहीहंडी या शिबिराचे आयोजन केलेले आहे. माझी जास्तीत जास्त गोविंदा पथकांना ही विनंती आहे की आपण या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढावी. धन्यवाद.
ठाण्यात बुधवारी सकाळी रामनगर येथील सुरक्षा भिंत पडून नऊ वाहनांचं नुकसान झालंय. मुसळधार पावसाने सोसायट्यांच्या आणि नाल्याच्या संरक्षण भिंती पडण्याच्या घटना वाढल्या आहेत. संरक्षण भिंत पडण्याची आठवड्यातील ही तिसरी घटना आहे. बुधवारी सकाळी वागळे इस्टेट येथील रामनगर विठ्ठल रुक्माई मंदिराजवळ बॉम्बे ट्रान्सपोर्ट कंपनीची भिंत पडून दोन रिक्षा आणि सात दुचाकी वाहनांचं नुकसान झालंय. या घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नाही. बुधवारी सकाळी बॉम्बे ट्रान्सपोर्ट या कंपनीची सुरक्षा भिंतीचं काम सुरू होतं. काम करत असताना उभारण्यात आलेली पंच्याण्णव फूट लांब आणि बारा फूट उंच कंपनीची सुरक्षा भिंत ही अचानक कोसळली आहे. ही भिंत पार्किंग केलेल्या नऊ वाहनांवर पडली आहे. यात वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी श्रीनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी, आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी, वागळे प्रभाग समिती अतिक्रमण विभागाचे कर्मचारी यांनी मदत कार्य करून घटनास्थळी धोकापट्टी लावून बॅरिगेटिंग केली आहे.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
शासनाच्या वतीने काढण्यात आलेल्या हिंदी सक्तीचा जो काही जी आर होता त्याला स्थगिती देण्यात आली आहे. परंतु ठाण्यातील काही शाळांमध्ये आजही पहिली ते चौथीपर्यंत हिंदी शिकवली जाते. तर याबाबत ठाण्यातील शाळांना देखील माहिती शिक्षण विभागाच्या वतीने देण्यात यावी, यासाठी मनसे नेते अविनाश जाधव यांनी आज ठाणे महापालिका शिक्षण अधिकारी कमलकांत म्हात्रे यांना निवेदन दिलंय. येत्या चोवीस तासात याबाबतीत माहिती शाळांना द्यावी अशी मागणी देखील अविनाश जाधव यांनी केली आहे.
विषय असा आहे की ठाण्यातल्या काही शाळांमध्ये त्यांचा अभ्यासक्रम आलेला आहे आणि त्या अभ्यासक्रमामध्ये हिंदीचा तास दाखवण्यात आलेला आहे तिसरीच्या वर्गासाठी. सो त्याचा त्याची कॉपी आज आमच्या हातात आली. आमच्या दिव्याच्या काही शाळांमध्ये असा प्रकार घडत होता. तो आता आम्ही शिक्षण अधिकारी जे आहेत त्यांना भेटलेलो आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की ज्या ज्या शाळा हिंदी शिकवत आहेत त्या शाळांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. त्या शाळांचं असं मत आहे की जरी जी आर निघाला असेल तरी आम्हाला शिक्षण अधिकाऱ्यांचा कुठल्याही प्रकारचा असा जी आर आमच्याकडे आलेला नाहीये आणि आमच्याकडे पुस्तकं देखील हिंदीची आलेली आहेत. त्याच्यामुळे जोपर्यंत आम्हाला शिक्षण अधिकाऱ्यांचा कुठलाही आदेश येत नाही तो आम तोपर्यंत आम्हाला हा तास रद्द करता येणार नाही. आम्ही आता शिक्षण अधिकाऱ्यांना भेटलेलो आहे. पुढच्या चोवीस तासाच्या आत ते तो जी आर काढणार आहेत आणि सर्व शाळांना तो जी आर जाणार आहे आणि त्याच्यानंतर हा तास रद्द होईल. मी पुन्हा सांगतो की माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्याच्या नंतर देखील जर शाळा अशा वागत असतील तर अशा शाळेंवर शिक्षण खात्याने तात्काळ कारवाई करावी अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे.
मुलांना कुठेतरी ओझं वाढल्यासारखं झालं का हिंदी सक्तीने?
मला असं वाटतं की जर सरकारचं जर शाळा ऐकत नसतील तर मग ऐकणार कोणाच्यात? यांना एवढा माज कुठला आहे? या शाळेच्या ज्या संस्था आहेत त्यांना एवढा मोठा एवढा माज कुठनं आला? जर सरकार सांगते, सरकार मुख्यमंत्री सांगतात महाराष्ट्राचे की आम्ही जी आर काढलेला आहे, या सगळ्या गोष्टीला स्थगिती दिलेली आहे, तर त्याच्यानंतर जर त्यांच्या अभ्यासक्रमात हिंदीचा तास येत असेल तर ते निषेधार्ह आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेने म्हणून आम्ही त्याचा विरोध करणार.
एक तर शिक्षण अधिकाऱ्यांनी आणि सरकारने शाळांना शिक जी काही समज आहे ती द्यावी, नाही तर मग नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही आमच्या भाषेत त्यांना समज देऊ.
ठाणे सिव्हिल रुग्णालयात मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र या विशेष मोहिमेचं आयोजन करण्यात आलंय. या उपक्रमाअंतर्गत डोळ्यांशी संबंधित समस्यांसाठी विशेषतः मोतीबिंदू झालेल्या रुग्णांची मोफत तपासणी आणि आवश्यकतेनुसार मोफत शस्त्रक्रिया करण्यात येत आहे. मोतीबिंदूमुळे अनेक रुग्णांची दृष्टी कमी होते. लक्षणे दिसताच त्वरित तपासणी करणं गरजेचं आहे. ठाणे सिव्हिल रुग्णालयात सुदैवानं ही मोहीम गरजूंसाठी मोठा दिलासा ठरत आहे. त्यामुळे नागरिकांनी पुढे येऊन तपासणी करून घ्यावी. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या तपासणी मोहीम दररोज सकाळी नऊ ते दुपारी एक या वेळेत रुग्णालयाच्या नेत्र विभागात सुरू आहे. तपासणीसाठी येणाऱ्या नागरिकांनी स्वतःची ओळखपत्रे आणि पूर्वीचे वैद्यकीय अहवाल सोबत आणावेत, अशी माहिती नेत्रतज्ज्ञ डॉक्टर शुभांगी आंबाडेकर यांनी दिली आहे. या मोहिमेमुळे विशेषतः गरीब, ज्येष्ठ नागरिक आणि वंचित घटकांना मोफत उपचाराची संधी मिळत आहे. मोतीबिंदूसारख्या दृष्टीहरण करणाऱ्या आजारावर वेळेत उपचार झाल्यास अनेकांचं आयुष्य उजळू शकतं. शासनाच्या आरोग्य विभागातर्फे ही मोहीम राज्यभर राबवली जात आहे. सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका आणि नेत्रतज्ज्ञांचे एक पथक नियमितपणे तपासण्या करत असून रुग्णांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. काही रुग्णांची मोफत शस्त्रक्रियाही यशस्वीपणे पार पडली असल्याचं डॉक्टर शुभांगी आंबाडेकर म्हणाल्या आहेत. मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र या विशेष मोहीम म्हणजे केवळ एक वैद्यकीय सेवा नव्हे, तर गरजूंसाठी नवदृष्टी देणारा प्रयत्न असल्याचं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी म्हटलं आहे.
बावीस जुलै ते एकवीस ऑगस्टपर्यंत आपण महाराष्ट्रावर मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र एक मोहीम राबवतो आहे. याच्यामुळे आपण प्राथमिक स्तरावर सब सेंटर्स असतील, पी एच सी असेल, R H S D H, district hospital, महानगरपालिकेचे हॉस्पिटल इकडे डोळे तपासणीचा कार्यक्रम करतोय आणि मेनली याच्यामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रियाचा आपण मोहीम हातात घेतली आहे. एका महिन्यात आपल्याला एक लाखच्या वरती महाराष्ट्रातून शस्त्रक्रिया करायची आहे. त्या दृष्टीने ठाणे जिल्हा सहा महानगरपालिका, जिल्हा परिषद साईड आणि सिव्हिल सर्जन साईडला आपण जोरात याच्याबद्दल कॅम्प जनजागृती करतो आहे. विविध ठिकाणी कॅम्प पाठवतोय. डोळ्याचे डॉक्टर आणि ऑप्थॅल्मिक ऑफिसर्स पासून आपण चेकिंग करतोय. खेडेगावामध्ये सब सेंटर अंतर्गत तिथे आमचे सी एच ओज आहेत, अशा अंगणवाडी वर्कर असतील, त्यांच्याकडे आपण पेशंट रेफर करून घेतो, त्यांना सर्जरी करतो. यांचं ट्रान्सपोर्टेशन, ऑपरेशन आणि घरी सोडणं या सगळ्या गोष्टी आपण फ्री करतोय. आत्तापर्यंत जवळपास एक आठवडा होत आला आहे, आपण साडेचार ते पाच हजारपर्यंत शस्त्रक्रिया जिल्ह्यामध्ये आतापर्यंत केलेल्या आहेत आणि अजूनही आपल्याला हा आकडा वाढवायचा आहे. आणि आपल्याला मेनली उद्दिष्ट आहे की लोकांना जो गोरगरीब रुग्ण असतील, ज्यांनी आतापर्यंत लक्ष नाही दिलं, त्याचं त्यांच्यामुळे त्याची जनजागृती करणं, त्यांना डोळा चेकिंग करायला लावणं आणि हे मोस्टली चाळीस वर्षाच्या वरचे पेशंट असतात किंवा पन्नास वर्षाच्या वरचे पेशंट असतात. त्याचा ते सर्जरी करून घेणं आणि त्यांना एक नवीन दृष्टी देणं. आणि बऱ्याच अंशी जर कॅटरॅक्टचं ऑपरेशन केलं नाही मोतीबिंदूचं तर नंतर डोळे जाण्याची भीती असते, आंधळेपणा याची भीती असते. ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय. त्याच्यात जनजागृती, लोकांचा सहभाग हा खूप महत्त्वाचा आहे. मी आतापर्यंत जे आम्ही काम करतोय त्यात नक्कीच खूप चांगला रिस्पॉन्स आहे, परंतु अजूनही आपल्याला तीन आठवडे बाकी आहेत आणि आपल्याला मॅक्झिमम लोकांनी याच्यामध्ये त्याचा भाग घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा. ऑपरेशन ज्यांना मोतीबिंदू आहे, ज्यांना थोडीशी क्षीणदृष्टी थोडीफार झाली असेल त्यांनी चेक करून घ्यावं. आमचे डॉक्टर्स आणि बाकी जो कोणी स्टाफ आहे तो अवेलेबल आहे. आणि कृपया एक विनंती करतो की जवळपासच्या पी एच सी असेल, सब सेंटर असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय असतील, कुठेही त्या महानगरपालिका रुग्णालय यांच्याशी संपर्क साधावा. आणि ही मोहीम सगळीकडे चालू आहे त्याच्यामुळे आणि काही ट्रस्ट हॉस्पिटलमध्ये पण सगळ्या गोष्टी आपण करतोय ऑपरेशन्स वगैरे. तर कृपया सगळ्या नागरिकांना एक मी आवाहन करेल की यांनी जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये ऑपरेशन करून घ्यावं आणि या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं आणि याच्यात आपलंही भलं आहे, आपली दृष्टी वाचते आणि आपल्याला एक नवीन जग, नवीन दृष्टी मिळते. तर मी सगळ्यांना सांगेल, जे बाकी कोणी समाजसेवक असतील, पॉलिटिकल लीडर्स असतील किंवा आमचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स असतील, त्यांनाही मी जिल्ह्यातल्या सगळ्यांना आवाहन करतो आणि पत्रकार बंधू असतील त्यांना मी आवाहन करतो. मेनली पत्रकार बंधूंचा खूप मोठा रोल असेल याच्यावरती, त्या त्या सगळ्यांना आवाहन करतो की ही जनजागृती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी आणि जास्तीत जास्त लोकांनी यांचा फायदा करून घ्यावा हे आवाहन करतो मी. धन्यवाद.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.